विकास लाईव्ह मध्ये आपले हार्दिक स्वागत. चिपळूण पाचाड मध्ये महाॲग्री सीड्सच्या महान भात वाणाचा प्रयोग यशस्वी. महाॲग्री सीड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने संशोधित केलेले महान भाताच्या 130 ते 135 दिवस कालावधीत वाणाची लागवड यंदा चिपळूण तालुक्यातील पाचाड गावचे यशस्वी शेतकरी तथा शिरळ विविध कार्यकारी संस्थेचे सचिव संजय खेतले यांनी आपल्या शेतामध्ये या वाणाची यंदा प्रथमच प्रायोगिक तत्वावर लागवड केली आहे. ती लागवड यशस्वी झाली असून भाताची वाढ अत्यंत डेरेदार झाली आहे.
आमचा नक्षत्र आहे
भाताच्या लोंबीला दाणे व्यवस्थितरित्या आले आहेत.
ना.
भाताची उंची देखील योग्य प्रकारे आहे, त्यामुळे भातापासून निघणारा पेंडा देखील चांगल्या प्रकारे मिळणार आहे. यंदा पाचाड गावच्या शेतकऱ्यांनी या वाणाची पाहणी केली असून पुढच्या वर्षी हेच वाण लावण्यासाठी याचे बियाणे राखून ठेवण्याची मागणी संजय खेतले यांच्याकडे केली आहे. पांडुरंग ॲग्री उंब्रज यांनी यंदा चिपळूण तालुक्यात महान भाताच्या वाणाची लागवड करावी अशी विनंती चिपळूण खरेदी विक्री संघाचे व्यवस्थापक पांडुरंग कांबळे यांना केली होती. त्यानुसार पांडुरंग कांबळे यांनी शिरळ विविध कार्यकारी संस्थेचे सचिव तथा पाचाड गावचे यशस्वी शेतकरी संजय खेतले यांना प्रायोगिक तत्वावर हे वाण लावण्याची विनंती केली होती. त्यानुसार संजय खेतले यांनी आपल्या शेतामध्ये या वाणाची प्रायोगिक तत्वावर लागवड केली. ती लागवड अत्यंत यशस्वी झाली असून भाताची वाढ योग्य झाली असून व भाताला लोंब्या देखील डेरेदार आल्या आहेत. भातांच्या लोंब्यांना दाणे खूप आल्यामुळे यंदा उत्पादनात वाढ होणार आहे. भाताची उंची देखील मर्यादित आहे, त्यामुळे यंदा त्याच्यापासून मिळणारा पेंडा देखील जास्त मिळणार आहे. कमी जागेत जास्त उत्पादन तथा कोकणातील असलेलं पावसाळी वातावरण याला सुसंगत असे हे बियाणं. या वाणामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. कोकणातील शेतकऱ्यांनी या महान भाताच्या वाणाची लागवड करावी असे आवाहन चिपळूण खरेदी विक्री संघाचे व्यवस्थापक पांडुरंग कांबळे यांनी येथील शेतकऱ्यांना केली आहे.
घ्या हे तुमच्या हातात. सर, हे घ्या. हो साहेब, हे घ्या ना.
सर.
आपलं नाव कसं?
संजय भगवान खेतले.
गाव?
गाव पाचड.
तालुका?
चिपळूण.
बरं, तुम्ही ही कोणती व्हरायटी केली आहे?
महा ॲग्रो सीड्स प्रायव्हेट लिमिटेडचं महान बियाणाचं आम्ही केलेलं आहे. नवीन शॅम्पल बियाणं आम्हाला महाराष्ट्र खरेदी विक्री संघाकडून मिळालं होतं.
हं.
त्याने आम्हाला, मी स्वतः शेतकरी असल्याने त्यांनी मलाच त्याची पहिल्यांदा हे करायला सांगितलं.
हं.
त्यांनी तुम्ही करून बघा, नंतर आपण पुढच्या वर्षी आपण सगळ्यांना सांगू.
बर.
म्हणून मी स्वतः हे माझ्या शेतामध्ये मला वाटतं 10 गुंठ्याचा प्लॉट असेल हा.
हं.
10 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये 5 किलो बियाणं टाकून हे सर्व व्यवस्थित केलेलं आहे.
बर, कसं वाटतंय तुम्हाला याचं बियाणं?
ना सुंदर बियाणं आहे. थोडीशी उंची जरा जादा आहे. यंदा पाऊस चांगला असल्यामुळे थोडीशी उंची वाढलेली दिसते, पण बियाणं सुंदर आहे, बारीक भात आहे.
हां. हां. बर.
होय.
आणि तुम्ही किती काडीने लावलं होतं?
साधारण जुन्या सिस्टीमनेच लोकांनी लावलं. आमच्याकडे माणसं बाहेरची गेली होती, पण थोडीशी लावणी थोडीशी मला वाटतं 3-3 4-4 गाड्या घेऊन लावायला पाहिजे होतं, पण त्यांनी आवा सिस्टीमनेच लावलं इथे.
बर. बर.
तुम्हाला काय वाटतं, ही व्हरायटी तुमच्या क्लायमेटला, चिपळूणला सूट होती का?
नक्की नक्की सोडवणार आहे. तर बरेचसे लोक आमच्या गावातून माझा हा प्लॉट बघून गेलेले आहेत.
बर.
आमच्या गावाच्या व्हॉट्सअपवर मी सगळ्यांना प्रसार त्या भाताचा केलेला आहे आणि सगळी लोक इथून बघून सुद्धा गेलेले आहेत माझ्या हा प्लॉट माझ्या बरोबर.
बर. लोकांचा असा काय रिस्पॉन्स येतोय, म्हणजे काय वाटतं लोकांना वेगळं पण ह्या व्हरायटीत काय वाटलं तुम्हाला?
नाही, लोकांनी नाही, पुढच्या वर्षी त्यांनी 100% आतापासून मला ऑर्डर द्यायला सांगितले, मला पुढच्या वर्षी भात ठेवायचा म्हणून.
बर.
आणि आम्ही स्वतः संस्थेचे सचिव म्हणून काम करत असल्यानं संघाकडून आम्ही बियाणे खरेदी करतो, यांच्या संघाला आम्ही चांगली ऑर्डर देणार आहे महान बियाण्याची.
बर, ओके. आता कांबळे साहेब, हे कांबळे साहेब आहेत. कांबळे साहेब, आपली ओळख सांगा.
मी पांडुरंग कांबळे, चिपळूण तालुका खरेदी विक्री संघ व्यवस्थापक. महा ॲग्री सीड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं संशोधित बियाणं 130 ते 135 दिवसाचं आपल्याकडे एक सॅम्पल म्हणून यावेळी पांडुरंग ॲग्रो उमरज यांच्याकडून देण्यात आलं होतं. ते आमचे संस्थेचे म्हणजे शिरळ विविध कार्यकारी सोसायटीचे सचिव आणि एक तालुक्यामध्ये किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एक उत्कृष्ट आणि चांगलं कामकाज सचिव पातळीवरती करणारे आणि त्यांना स्वतः ते शेतीत शेतकरी असल्यामुळं एक चांगल्या प्रकारे शेती स्वतः करतील त्या हेतून आम्ही त्यांना सॅम्पल म्हणून दिलं होतं. एक 5 किलोचं महान बियाणं त्यांनी स्वतःच्या शेतामध्ये या ठिकाणी लावलं आहे आणि खरोखर हे इथं प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी कंपनीचे प्रतिनिधी, त्याचप्रमाणे पांडुरंग ॲग्रोचे प्रोप्रायटर श्री वरकसेठ आणि या ठिकाणी असलेले उपस्थित आमचे शेतकरी संजय खेतले यांच्या प्लॉटवर आपण इथे प्रत्यक्ष पाहणी करण्याकरता आलो आहे. ते खरोखर हा प्लॉट बघून आपल्याला समाधान व्यक्त झालं, कारण इथे कोकणात एकतर 130 135 दिवसाच्या कालावधीची बियाणं पाऊस जास्त असल्यामुळे लावावी लागतात आणि एक चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळावं, कमी जागेत जास्त उत्पन्न मिळण्याच्या दृष्टीने जे प्रयत्न आहेत त्यात यशस्वीपणे हा प्लॉट पण सुंदर यांनी म्हणजे उत्कृष्टरित्या व्यवस्थापन करून खत आणि त्याचं संगोपन करणं शेतीचं ते चांगल्या प्रकारे खेतलेने केलेलं आहे आणि प्लॉट त्यामुळे सुंदर आलेला आहे. आणि त्यांनी आता मुलाखतीत सांगितलंच की नक्कीच हे प्लॉट पाहण्यासाठी या विभागातील बरेचसे शेतकरी या ठिकाणी आलेले होते आणि ज्या त्यांची आता वार्षिक सभा आहे त्यामध्ये सुद्धा कंपनीचे प्रतिनिधी आणि प्रोप्रायटर हे वरक शेठ स्वतः आम्ही त्यांना तिथं निमंत्रित केलेलं आहे आणि जे उपस्थित असलेले सभासद या शिरळ सोसायटीचे प्रत्यक्ष हा प्लॉट पाहणी करण्याकरता आम्ही त्यांना विनंती करतो इथपर्यंत घेऊन या, लोकांना एक चांगलं वाण मिळावं हा हेतू चिपळूण तालुका खरेदी विक्री संघ त्याचबरोबर या शिरळ सोसायटीचा आहे आणि त्यातून तो एक चांगलं पीक शेतकऱ्यांना मिळेल हा हेतू आपला एक साध्य होईल, एवढंच बोलून मी थांबतो.
कांबळे साहेब, तुम्हाला हा प्लॉट कसा वाटला? वैयक्तिक म्हणजे आता तुम्ही एवढ्या वर्ष तुम्ही आता सीडमध्ये काम करता आणि सीडमध्ये रत्नागिरीतलं डॉन म्हणलं तरी काय हरकत नाही.
नाही नाही, सुंदरच सुंदरच, म्हणूनच नाही, सुंदरच प्लॉट वाटला आणि खरोखर शेतकऱ्यांना एक वाण दिल्यानंतर शेतकरी समाधानी होईल आणि आपणही समाधान आपल्यालाही समाधान मिळेल, कारण शेतकऱ्याचा फायदा हा तुमचा आमच्या वितरकांचाच फायदा आहे.
म्हणजे हा, म्हणजे अनुभव तुमचा खूप मोठा आहे आज.
म्हणून एक हे वाण चांगल्या प्रकारे आपल्याकडे तुम्ही दिलं त्याबद्दल तुमचे आम्ही धन्यवाद व्यक्त करतो.
आणि सहकार्य केल्याबद्दल कांबळे साहेब आणि सोसायटीचे सचिव
सचिव,
सचिव खेतले.
यांचा बी धन्यवाद कंपनीच्या वतीनं आणि पांडुरंग ॲग्रोच्या वतीनं धन्यवाद.
धन्यवाद.